मंडळी, निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. पहिल्या टप्प्यातल्या उमेदवारांचे फॉर्म भरून झाले तरी महायुती आणि महाविकास आघाडीतलं जागावाटपाचं गणित काही सॉल्व्ह होईना. आता तर असं वाटतंय एक वेळ रखडलेल्या पोरांची लग्न होतील, पण ह्यो जागावाटपाचा गुत्ता यांच्याच्यानं काही सुटायचा नाही. असो, इतक्या दिवस आपण महायुतीत शिंदे गट आणि भाजपामध्ये कोणत्या महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांवरून कशी रणधुमाळी सुरू आहे त्याचा आढावा घेतला. आज आपण कोणत्या 4 जागांवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये कुटाणा सुरू आहे आणि सध्या जशी चर्चा चालू आहे तसं आगामी काळात काँग्रेस किंवा ठाकरे गट मविआतून बाहेर पडणार का याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, तसंच सांगली, मुंबई उत्तर पश्चिम, ईशान्य मुंबई, भिवंडी, रामटेक आणि दक्षिण मध्य मुंबई या 6 लोकसभा मतदारसंघांवरून महाविकास आघाडीत भांडणे सुरू असल्याचं कळतंय. पण यातल्या सांगली, मुंबई उत्तर पश्चिम, रामटेक आणि दक्षिण मध्य मुंबई या 4 लोकसभा मतदारसंघात ठाकरे विरुद्ध काँग्रेस अशी वादावादी सुरू आहे. तर भिवंडीत काँग्रेस विरुद्ध शरद पवार गट आणि ईशान्य मुंबईत ठाकरे विरुद्ध शरद पवार गट असे वाद सुरू आहेत. दरम्यान यापैकी 5 जागांबाबत काँग्रेसनं आता दिल्लीतून हालचाली करायला सुरुवात केल्याचं कळतंय. महाविकास आघाडी तोडायची नाही, पण शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दबावापुढे झुकायचं नाही, ते मतदारसंघ सोडायचे नाहीत, यासाठी मैत्रीपूर्ण लढत करण्याची तयारी काँग्रेसनं दाखवली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पण सध्या काँग्रेसच्या या मैत्रीपूर्ण लढतीच्या तयारीबाबत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी अप्रत्यक्षरित्या काँग्रेसला इशारा दिलाय. एका सांगलीच्या जागेसाठी देशाचं पंतप्रधानपद सोडणार का असा थेट इशारा राऊतांनी राहुल गांधींना दिलाय. तर काँग्रेस समंजस राजकीय पक्ष आहे, मैत्रीपूर्ण लढतीत काय होतं हे सगळ्यांना माहिती आहे. मैत्रीपूर्ण लढत आपल्या विरोधकाला मदत करण्यासाठी केली जाते असाही टोला संजय राऊतांनी लगावलाय. तसंच शरद पवार आणि उद्धव ठाकरे दिल्लीला जाणार आहेत, पण तेव्हा जागांवर चर्चा होणार नाही असंही संजय राऊत यांनी ठणकावून सांगितलंय. तर एकंदरीतरित्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपावरून महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये गेल्या काही दिवसांपासून असा सगळा कुटाणा सुरू आहे. आता आपण कोणत्या 4 जागांवरून ठाकरे गट व काँग्रेसमध्ये बिनसलंय त्याची एक एक करून माहिती घेऊ. सगळ्यात पहिला आहे सांगली लोकसभा मतदारसंघ. आता तिथं ठाकरे आणि काँग्रेसचे नेते का एकमेकांविरुद्ध कुस्ती खेळायला लागलेत त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे. सांगलीत मागच्या 10 वर्षात भाजपचा बोलबाला राहिला असला तरी त्याआधी काँग्रेसनंच सांगलीचा गड कायम राखला होता. 2019च्या निवडणुकीतही काँग्रेसच्या पाठिंब्यावर उभे राहिलेल्या स्वाभिमानीच्या विशाल पाटलांनी भाजपच्या संजय काका पाटील यांना तगडी फाईट दिली होती. पण मागच्या वेळी गोपीचंद पडळकरांनी वंचितची साधारण 3 लाखाच्या आसपास मतं खाल्ल्यामुळं विशाल पाटलांना फटका बसला होता. पण यावेळी थेट वंचितनं काँग्रेसला 7 मोक्याच्या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानं सांगलीत विशाल पाटलांचा विजय निश्चित मानला जात होता. त्यामुळे यंदा काँग्रेसकडून पुन्हा एकदा विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रही भूमिका घेण्यात येत होती. पण ठाकरेंनी त्यांच्या पक्षात नव्यानं दाखल झालेल्या पैलवान चंद्रहार पाटील यांना थेट सांगली लोकसभेची उमेदवारी जाहीर करून टाकल्यानं काँग्रेसच्या गोटात नाराजी पसरली आहे.
असं सांगितलं जातंय की कोल्हापूर आणि रामटेक या दोन मतदारसंघात शिवसेनेच्या विनिंग सीट आहेत. सध्या तिथले खासदार शिंदे गटात असले तरी पण शिवसेनेचा केडर स्ट्रॉंग असतानाही ठाकरेंनी त्या दोन्ही जागा काँग्रेसला सोडल्या. तर युतीत परंपरेने लढवत असलेली अमरावतीची जागाही शिवसेनेने काँग्रेसला सोडली. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात सांगलीची जागा लढवण्याचा आग्रह ठाकरे गटानं लावून धरलाय. दरम्यान सांगलीच्या बदल्यात हातकणंगलेची जागा ठाकरेंना सोडण्यात यावी या निर्णयापर्यंत मविआमध्ये वाटाघाटी झाली होती. पण आता सांगली लोकसभेचं जागा वाटप मविआसाठी जास्तच डोकेदुखी ठरू लागलंय. कालच विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी काँग्रेस हाय कमिटीची त्या प्रकरणी भेट घेतल्याचं कळतंय. आता मला बी नाही आणि तुला बी नाही या नादात मतविभाजनाचा फटका टाळण्यासाठी दोन्ही बाजूनं नेमका काय तोडगा काढला जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम मुंबई. सध्या तिथं शिंदे गटाचे गजानन कीर्तिकर विद्यमान खासदार आहेत. ठाकरेंनी तिथं अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी देऊन मास्टर स्ट्रोक मारलाय. त्या मतदारसंघात शिवसेनेची ताकद मोठी आहेच, पण ठाकरेंना मानणारा वर्गही मोठा आहे. पण अमोल कीर्तिकर यांची उमेदवारी काँग्रेसच्या संजय निरुपम यांना पटली नसल्याचं दिसतंय. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ हा परंपरेने काँग्रेस पक्षाचा मतदारसंघ असल्याचा दावा संजय निरुपम यांनी केला आहे. ते म्हणालेत, मागील लोकसभा निवडणुकीत गजानन कीर्तिकर यांनी जरी पराभव केला असला तरी पराभवानंतर आपण या लोकसभा मतदारसंघात मागच्या 5 वर्षात खूप काम केलंय. आपण या मतदारसंघात लोकसभेची तयारी जोमाने केली असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर ठाकरे गटानं जाहीर केलेले उमेदवार अमोल कीर्तिकर यांच्यावर कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी मुंबई आर्थिक गुन्हे शाखा आणि ईडीकडून चौकशी सुरू आहे. तरीही अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं संजय निरुपम यांनी आक्षेप घेतलाय व इथला मतदार ठाकरे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ शकत नाही असा त्यांचा दावा आहे. त्यामुळं ते काँग्रेसवरही नाराज असून लवकरच शिंदे गटात प्रवेश करतील अशा चर्चांना उधाण आलंय. तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे रामटेक. तसं तर जागा वाटपामध्ये रामटेकची जागा काँग्रेसला सोडण्यात आली होती. काँग्रेसनं तिथं रश्मी बर्वे यांच्या रूपात त्यांचा उमेदवारही घोषित केला होता. पण बर्वे यांचं जात प्रमाणपत्र आडवं आलं म्हणून आता त्यांच्या जागी त्यांचे पती श्याम बर्वे यांच्या उमेदवारीवर काँग्रेसकडून शिक्कामोर्तब होण्याची चिन्हे आहेत. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसनं रामटेकची निवडणूक गांभीर्याने घेतली नाही असं म्हणत ठाकरे गटाच्या सुरेश साखरेंनी अनेक गंभीर आरोप केलेत. एवढंच नाही तर मविआ धर्म सोडून बंड करत उमेदवारीचा अर्ज देखील भरलाय. सुरेश साखरे यांनी माघार घ्यावी याकरता काँग्रेस नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. तर काँग्रेस नेते किशोर गजभिये यांनीही काँग्रेसमधून बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. आता ही बंडखोरी मोडून काढण्यात महाविकास आघाडीमधील नेत्यांना यश येतं की नाही हे काही तासांमध्ये स्पष्ट होईलच. त्यानंतर चौथा लोकसभा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. त्या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास बघितला तर मागील 2 टर्म शिवसेना शिंदे गटात असलेले राहुल शेवाळे या ठिकाणी खासदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात याआधी शिवसेनेच्या मनोहर जोशी यांचा पराभव काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांनी केला होता. आता हा सगळा इतिहास बघता आणि सध्याची स्थिती बघता शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी या लोकसभा मतदारसंघावर आपलाच उमेदवार निवडणूक लढवणार असा हट्ट धरलाय.
पण खरं तर दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा एक प्रकारे शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचं म्हणणं आहे. म्हणून तिथं ठाकरे गटानं राज्यसभेचे माजी खासदार अनिल देसाई यांचं नाव जाहीर केलंय. तर तिथं दलित मतदार आणि काँग्रेसला मानणारा वर्ग मोठा आहे, म्हणून काँग्रेस पक्षाकडून तिथं दलित चेहरा असावा असा आग्रह केला जातोय. काँग्रेसकडून तिथं वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यासंदर्भात चर्चा केली जाते. दरम्यान महाविकास आघाडीतील मित्रपक्ष एकमेकांविरुद्ध लढले तर मत विभाजन होऊन त्याचा फायदा महायुतीला होईल अशी चिंता व्यक्त केली जाते. त्यामुळे महाविकास आघाडीतील ठाकरे गट, काँग्रेसचे नेते आणि शरद पवार गट यावर तोडगा काढणार का, किंवा ठाकरे गटाने जाहीर केलेल्या सांगली, उत्तर पश्चिम मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या जागा काँग्रेसला सोडल्या जाणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? वाद असलेल्या संबंधित लोकसभा मतदारसंघात नेमकी कुणाला उमेदवारी मिळायला पाहिजे, काँग्रेस की ठाकरे गट? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.